मुंबई म्हणजे शिवसेना हे समीकरण आता संपलंय. मुंबई महापालिकेवर भाजपने यशस्वीरित्या झेंडा फडकवलाय. शिवसेनेच्या पंचवीस वर्षाच्या सत्तेला सुरुंग लागलाय. गेले कित्येक वर्ष शिवसेनेसोबत समझोता करत भाजप मुंबईत टिकून राहण्यासाठी प्रयत्न करत होता. दोन हजार सतराला दोन उमेदवारांनी मागे राहिलेल्या भाजपने दमदार कमबॅक केलाय. मुंबईत आठ वर्षांनी झालेल्या या निवडणुकांनी इतिहास घडवलाय, धक्के दिलेत. कसा घडला हा इतिहास? ज्या शिवसेनेची सुरुवात मुंबई महापालिकेतून झाली तो इतिहास काय? भाजपने हे यश कसं मिळवलं? आकडे काय सांगतात? चला सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतायत cut to cut. सर्वाधिक श्रीमंत महापालिका अशी ओळख असलेल्या मुंबई महापालिकेची सत्ता अनेक वर्षांच्या प्रयत्नानंतर मिळवण्यात भाजपला यश आलंय. Eknath Shinde यांच्या मदतीने भाजप ठाकरे यांना सत्तेतून खाली खेचण्यात यशस्वी झालंय. पण आता शिवसेनेच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. पण मुंबई आणि शिवसेनेचा इतिहास समजून घेणं आधी महत्त्वाचं आहे. एकोणावीस जून एकोणावीसशे सहासष्ट बाळासाहेबांनी स्वतःला महाराष्ट्रासाठी अर्पण केले. शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा तीस ऑक्टोबर एकोणावीसशे सहासष्ट रोजी झाला. शिवतीर्थावर झालेल्या या मेळाव्याला मोठा प्रतिसाद मिळाला. प्रबोधनकार ठाकरे यांनी हा बाळ मी तुम्हाला दिला असे उद्गार काढले. मराठी लोकांनी या भूमिपुत्राच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना म्हणून उदयाला आलेल्या संस्थेचे सदस्यत्व मिळावे यासाठी धडपड सुरू केली आणि एकोणावीसशे अडुसष्ट साली प्रजा समाजवादी पक्षाबरोबर निवडणूक लढवून शिवसेनेने मुंबई महापालिकेत प्रवेश केला. एकोणावीसशे अडुसष्ट साली मुंबई महापालिकेत प्रवेश मिळाला असला तरी सेनेचे पहिले महापौर खुर्चीत बसायला एकोणावीसशे एकाहत्तर साल उजाडले. दादरचे डॉक्टर हेमचंद्र गुप्ते शिवसेनेचे पहिले महापौर झाले, पण गुप्ते हे शिवसेनेचे अधिकृत नगरसेवक नव्हते. त्याचं झालं असं की गुप्ते हे ठाकरे यांचे फॅमिली डॉक्टर होते. एकोणावीसशे अडुसष्टच्या निवडणुकीत बाळासाहेबांनी प्रजापक्षासोबत युती केली होती, पण गुप्ते या निवडणुकीत अपक्ष उभे राहिले आणि विजयी सुद्धा झाले. त्या निवडणुकीत शिवसेनेने बेचाळीस जागा जिंकल्या होत्या, पण शिवसेनेला गुप्ते यांना शिवसेनेत दाखल करून घेण्यात यश मिळाले आणि एकोणावीसशे एकाहत्तर साली शिवसेनेने पहिल्यांदा महापौर पदाची निवडणूक लढवली आणि हेमचंद्र गुप्ते मुंबईचे शिवसेनेचे पहिले महापौर झाले. पुढे एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये शिवसेनेने आपला प्रभाव कायम ठेवला आणि मुंबईच्या राजकारणात काँग्रेसने पर्याय म्हणून स्वतःला प्रस्थापित केले. त्या निवडणुकीत शिवसेनेला एकोणचाळीस जागा मिळाल्या होत्या, पण काँग्रेसचे पंचेचाळीस नगरसेवक निवडून आले होते. पण शिवसेनेने मुस्लिम लीग आणि इतर काही पक्षांच्या मदतीने महापालिकेत आपली शक्ती सिद्ध केली. यामुळे सुधीर जोशी हे एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये मुंबईचे महापौर बनले. शिवसेनेच्या इतिहासातील ते दुसरे महापौर होते. एकोणावीसशे पंच्याहत्तरमधील आणीबाणीनंतर झालेल्या या निवडणुकीवरती जनता लाटेचा मोठा प्रभाव होता. त्यामुळे एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुकीत शिवसेनेला मोठा पराभव स्वीकारावा लागला. आणीबाणीचे बाळासाहेब यांनी केलेले समर्थन शिवसेनेच्या पराभवाचे कारण ठरले. त्यामुळे शिवसेनेने मुंबईत एकोणावीसशे पंच्याऐंशी साली स्वबळावर निवडणूक लढवली आणि पंच्याहत्तर जागा जिंकल्या आणि पहिल्यांदाच महापालिकेत स्पष्ट सत्ता स्थापन केली. छगन भुजबळ त्यावेळी महापौर झाले होते. एकोणावीसशे पंच्याऐंशीच्या निवडणुकीत शिवसेनेने मुंबई कोणाची तर शिवसेनेची ही घोषणा देत पुन्हा एकदा मुंबईवर आपले वर्चस्व प्रस्थापित केले आणि शिवसेना आणि मुंबई असे समीकरण तयार झाले.
पुढे जात एकोणीसशे ब्याण्णवच्या निवडणुकीत मुंबईतील प्रभागांची संख्या दोनशे एकवीसपर्यंत वाढवण्यात आली होती आणि महिलांसाठी तीस टक्के आरक्षण लागू झाले होते. पण त्या निवडणुकीत काँग्रेसने आपली ताकद दाखवत एकशे अकरा जागा जिंकल्या होत्या, तर शिवसेना फक्त एकोणसत्तर जागेंवर राहिली. विशेष म्हणजे काँग्रेसच्या सर्वाधिक जागा येऊनही निवडणुकीनंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे चंद्रकांत हंडोरे महापौर झाले होते. पण एकोणावीसशे सत्त्याण्णव साली शिवसेनेने पुनरागमन करत मुंबईत सत्ता स्थापन केली आणि तेव्हापासून दोन हजार बावीसपर्यंत मुंबई महापालिकेवरती शिवसेनेचा झेंडा कायम राहिला. एकोणीसशे सत्त्याण्णव साली शिवसेनेने एकशे तीन जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर भाजपसोबत शिवसेना सत्तेत येत राहिली. पण दोन हजार सतराची निवडणूक खूप वेगळी होती. दोन हजार सतराची महापालिका निवडणूक ही इतिहासातील सर्वात चुरशीची निवडणूक ठरली होती. या निवडणुकीत दोनशे सत्तावीस जागांसाठी मतदान झाले होते. तेव्हा भाजप आणि शिवसेना स्वतंत्र लढले होते. या निवडणुकीत शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या होत्या, तर भाजपने मोठी झेप घेत ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. काँग्रेसला एकतीस, राष्ट्रवादीला नऊ आणि मनसेला सात जागांवर समाधान मानावे लागले होते. भाजपने शिवसेनेला दिलेली ही कडक टक्कर मुंबईच्या राजकारणातील एका नव्या युगाची सुरुवात होती. शिवसेनेने दोन हजार बावीस पर्यंत अनेक महापौर दिले, ते सगळे मराठी होते. ते पुढील प्रमाणे: एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे बहात्तर डॉक्टर एच एस गुप्ते, शिवसेना, पहिले मराठी महापौर. एकोणीसशे त्र्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर श्री सुधीर जोशी, शिवसेना. एकोणीसशे शहात्तर एकोणीसशे सत्याहत्तर श्री मनोहर जोशी, शिवसेना. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर श्री वामनराव महाडिक, शिवसेना. एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी श्री छगन भुजबळ, शिवसेना. एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी श्री दत्ताजी नलावडे, शिवसेना. एकोणीसशे सत्त्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी डॉक्टर रमेश प्रभू, शिवसेना. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणीसशे एकोणनव्वद श्री सी एस पडवळ, शिवसेना. एकोणीसशे एकोणनव्वद एकोणीसशे नव्वद श्री शरद आचार्य, शिवसेना. एकोणीसशे नव्वद एकोणीसशे एक्क्याण्णव श्री छगन भुजबळ, शिवसेना दुसऱ्यांदा. एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे ब्याण्णव श्री दिवाकर रावते, शिवसेना. एकोणीसशे शहाण्णव एकोणीसशे सत्त्याण्णव श्री मिलिंद वैद्य, शिवसेना. एकोणीसशे सत्त्याण्णव एकोणीसशे अठ्ठ्याण्णव श्रीमती विशाखा राऊत, शिवसेना. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव एकोणीसशे नव्याण्णव श्री नंदू साटम, शिवसेना. एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार दोन श्री हरेश्वर पाटील, शिवसेना. दोन हजार दोन दोन हजार पाच श्री महादेव देवळे, शिवसेना. दोन हजार पाच दोन हजार सात श्री दत्ताजी दळवी, शिवसेना. दोन हजार सात ते दोन हजार एक नऊ डॉक्टर शुभा राऊळ, शिवसेना. दोन हजार नऊ ते दोन हजार बारा सौ श्रद्धा जाधव, शिवसेना. दोन हजार बारा दोन हजार चौदा श्री सुनील प्रभू, शिवसेना. दोन हजार चौदा दोन हजार सतरा श्रीमती स्नेहल आंबेकर, शिवसेना. दोन हजार सतरा दोन हजार एकोणावीस श्री विश्वनाथ महाडेश्वर, शिवसेना. दोन हजार एकोणावीस दोन हजार बावीस किशोर पेडणेकर, शिवसेना. पण आता दोन हजार सव्वीस नंतर मुंबईत शिवसेनेचा महापौर नाही. शिवसेनेने मुंबईच्या विकासासाठी अनेक महत्त्वाचे प्रकल्प राबवलेत. यामध्ये पायाभूत सुविधांपासून ते आरोग्य आणि शिक्षणापर्यंत विविध क्षेत्रांचा समावेश आहे. मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या शिवसेनेने मुंबईत साठ उड्डाणपुलं बांधले. मुंबई पुणे हा एक्सप्रेस हायवे बांधला.
आपली चिकित्सा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, jumbo Covid centres, Mumbai public school, पर्यावरण आणि सौंदर्यीकरण, वॉटर टनेल प्रकल्प, डिजिटल सेवा आणि पारदर्शकता अशी अनेक कामे शिवसेनेने केली. पण दोन हजार बावीस साली शिवसेना फुटल्यानंतर मुंबईत ठाकरे सत्ता राखणार का असा प्रश्न विचारला जात होता. त्यामुळे या निवडणुकीत दोन्ही ठाकरे एकत्र आले, पण त्यांचा फारसा प्रभाव पडलेला नाहीये. त्यामुळे दोन्ही शिवसेना अनेक ठिकाणी विरोधात लढत होत्या. या निवडणुकीत एकूण सत्याऐंशी प्रभागांवर थेट संघर्ष झालाय. यात एकोणसत्तर जागांवर शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना, अठरा जागांवर मनसे विरुद्ध शिंदे सेना असा सरळ सामना रंगलाय. या निवडणुकीत आपण जिंकणार हा विश्वास भाजपला होता आणि आता तो पूर्ण झालाय. बहुतेक सर्वच एक्झिट पोलमध्ये ठाकरे ब्रँडचा धुवा उडणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. Uddhav Thackeray यांच्या मागील पंचवीस वर्षापासूनच्या सत्तेला हादरा बसलाय. भाजप आणि एकनाथ शिंदेच्या युतीकडून ठाकरे बंधूंची सत्ता उखडून टाकली जाईल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. यामध्ये उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय मतांसाठी मराठी मतांचा आकडाही महत्त्वाचा फॅक्टर ठरला. तब्बल वीस वर्षानंतर Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्र येत युती केली. मराठी माणूस आणि मुंबई या मुद्द्यावरती ही युती करण्यात आली होती. मात्र आता महापालिकेच्या निकालाच्या आकडेवारीनुसार हे असे दिसतंय की मतदारांनी या युतीमध्ये Uddhav Thackeray यांच्यावरती अधिक विश्वास दाखवला आहे, तर Raj Thackeray यांच्या मनसेला अपेक्षेप्रमाणे कामगिरी करता आलेली नाही. त्यामुळे मुंबई आणि शिवसेना ठाकरे हे नाते तुटलंय. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.